नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Mohit motivated exam channel. आज आपण बघणार आहोत शिक्षक भरतीबद्दल आलेली एक नवीन अपडेट. ती अपडेट कोणती आहे, चला तर मग वळूया व्हिडिओकडे. अपडेट आहे आश्रमशाळांची शिक्षक भरती पवित्र पोर्टलमार्फत. आदिवासी विकास विभागाचा निर्णय, शिक्षक संच मान्यतेचा सुधारित आदेश जारी. नाशिक तालुका, तारीख 10. राज्याच्या शालेय शिक्षण विभागापाठोपाठ आदिवासी विकास विभागानेही आश्रमशाळांमधील शिक्षक भरती पवित्र पोर्टलमार्फत करण्याचा निर्णय घेतला आहे. तसेच शासकीय आश्रमशाळा व खाजगी शिक्षण संस्थांच्या अनुदानित आश्रमशाळेतील विद्यार्थी संख्येच्या आधारे शिक्षक संच मान्यतेचा सुधारित आदेश बुधवार तारीख दिनांक 9 रोजी जारी केला. त्यानुसार इयत्ता पहिली ते पाचवी, आठवी ते दहावी, बारावी विद्यार्थी संख्येच्या आधारे यापुढे शिक्षक, मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापक व पर्यवेक्षक पदे मंजूर करण्यात येत आहेत. राज्यात आदिवासी विकास विभागात अंतर्गत 497 आदिवासी आश्रमशाळा आहेत. या ठिकाणी 2,04,458 विद्यार्थी हे पहिली ते बारावीपर्यंत शिकतात. तसेच 552 अनुदानित आश्रमशाळांमध्ये 2,52,878 विद्यार्थी शिक्षण घेतात. राज्यात 490 शासकीय वसतिगृहांमध्ये 58,000 विद्यार्थ्यांना दरवर्षी प्रवेश दिला जातो. एवढे विस्तृत कार्यक्षेत्र असलेल्या आदिवासी विकास विभागाने RTE 2009 अंतर्गत संच मान्यतेचा सुधारित आदेश निर्गमित केला. स्वयंसेवी संस्थांमार्फत चालविण्यात येणाऱ्या अनुदानित आश्रमशाळांमधील विद्यार्थी पटसंख्येच्या आधारे शिक्षक पदे मंजूर करण्यात येतील. एकाच वर्गात अधिक शिक्षक असल्यास शिक्षक पदे मंजूर करण्याबाबत सुधारित निकष लागू केले आहेत. इयत्ता पहिली ते पाचवी, पहिली ते सातवी, आठवी, पहिली ते दहावी व पहिली ते बारावी या वर्गासाठी विद्यार्थी संख्येच्या आधारे शिक्षक, मुख्याध्यापक व इतर पदांना मंजुरी देण्यात येईल. त्याची कार्यवाही व कार्यकाळही ठरवून दिल्याने आता संच मान्यता करणे शक्य होईल. तर संच मान्यतेचे निकष बघूया. प्राथमिक शाळा पहिली ते पाचवी विद्यार्थी संख्या व मंजूर शिक्षक 1 ते 20साठी 1, 20 ते 60साठी 2, 61 ते 90साठी 3, 91 ते 120साठी 4, 121 ते 150साठी 5, 151 ते 180साठी 6, 181 ते 210साठी 7. 210 विद्यार्थी संख्येपेक्षा प्रति 30 विद्यार्थ्यांमागे एक शिक्षक. 211 ते 250 8, 211 विद्यार्थी संख्येपासून प्रति 40 विद्यार्थ्यांमागे एक शिक्षक. प्राथमिक शाळा पहिली ते आठवी विद्यार्थी संख्या व मंजूर शिक्षक 10 ते 35साठी 1, 36 ते 70 2, 71 105 3, 105च्या पुढे प्रति 35 विद्यार्थ्यांमागे एक शिक्षक. माध्यमिक शाळा 9वी ते 10वी विद्यार्थ्यांची संख्या व मंजूर शिक्षक. 40 ते 100साठी 3, 101 ते 140 4, 141 ते 180 5, 181 ते 220पर्यंत 6, 220च्या पुढे 40 विद्यार्थ्यांमागे एक शिक्षक अशी ही शिक्षकांची पदे मंजूर करण्यात आली आहे. संच मान्यतेची वैशिष्ट्ये काय तर आश्रमशाळांनी 16 ऑगस्टपर्यंत विद्यार्थी संख्या निश्चित करणे, 31 ऑगस्टपर्यंत प्रकल्प अधिकारी हे संबंधित अप्पर आयुक्तांकडे संच मान्यतेचा प्रस्ताव पाठवतील. अप्पर आयुक्त हे 15 ऑगस्टपर्यंत संच मान्यता मंजुरी प्रदान करतील. 15 नोव्हेंबरपूर्वी अतिरिक्त शिक्षकांचे समायोजन, 30 नोव्हेंबरपर्यंत पदांचा गोषवारा सादर होईल. 15 डिसेंबरपर्यंत शासनाकडे सादर करण्यात येईल. मुख्याध्यापक, क्रीडा शिक्षकांची संख्या निश्चित. शाळेतील विद्यार्थी संख्येच्या आधारे शिक्षक पदे निश्चित झाल्यावर पहिली ते आठवीपर्यंत 150 विद्यार्थी संख्या असेल तर एक मुख्याध्यापक कार्यरत राहू शकतो. पहिली ते दहावीपर्यंत 150 विद्यार्थ्यांसाठी एक उपमुख्याध्यापक व 31 शिक्षक नियुक्त करण्यात येतील. शिक्षकांच्या संख्येनुसार पर्यवेक्षकांची संख्या निश्चित होईल. पहिली ते 12वीपर्यंत 251 ते 500 विद्यार्थी असतील तर एकाच क्रीडा शिक्षक पद मंजूर करण्यात आले आहे. कला, संगीत, कार्यानुभव या शिक्षकांच्या पदास नवीन निकष लागू केलेले आहेत. तर ही होती आश्रमशाळामध्ये शिक्षक भरतीबद्दल आलेली एक नवीन अपडेट. अशाच नवीन अपडेट बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, जास्तीत जास्तपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओला त्याचप्रमाणे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.